नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त अर्ध्या तासातच Chicken biryani कशी बनवायची.
तर त्यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तीन कांदे घेतलेले आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर आता याची सगळ्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. या सगळ्याची आपल्याला एकत्रच पेस्ट करायची, त्यामुळे मोठं मोठंच कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, असा मोठा मोठा कांदा कट करून घेऊयात. तर हे सगळे कांदे मी आता कट करून घेते.
कमी वेळेमध्ये आपण ही बिर्याणी बनवतोय, त्यामुळे सगळं एकत्रच बारीक करून घ्यायचं.
थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार होईल.
तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. बारीक अशी पेस्ट झाली ना चिकनमध्ये छान मुरते सुद्धा. चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवणार नाही, लगेचच शिजवून घेणार आहे. तर बिर्याणीसाठी अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार आहे.
तर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये ही बनवून घेतलेली सगळी पेस्ट काढून घेऊयात. यामध्येच खडा मसाला सुद्धा घालायचा. तर इथे मी थोडीशी तमालपत्र घेतलेली, दालचिनी, चार ते पाच काळी मिरी, दोन ते तीन लवंगा आणि चार वेलची घेतलेली, एक मोठी वेलची सुद्धा इथे घेतलेली आहे. जावित्री असेल तर जावित्री नक्की वापरा. बिर्याणीचा मसाला इथे मी घेतलेला आहे, दोन ते अडीच चमचे बिर्याणीचा मसाला यामध्ये घालावा लागेल.
कोणत्याही कंपनीचा हा मसाला वापरू शकता.
एक छोटा चमचा यामध्ये हळद घेतली, एक चमचा जिरे घेतलेले, चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं, दोन पळी यामध्ये तेल घालायचं. त्यानंतर दोन चमचे यामध्ये लाल तिखट घालायचं. काश्मीरी लाल तिखट असेल तर ते सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये चार ते पाच चमचे दही घालूयात.
घरचं दही सुद्धा वापरू शकता किंवा विकतचं सुद्धा वापरू शकता.
आता यामध्ये काहीही घालायची गरज नाही, हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला सगळ्या चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचा. अगदी झटपट आपण ही Chicken biryani बनवतोय, त्यामुळे मॅरिनेट करायची काही गरज नाही, लगेचच चिकन शिजवायला ठेवायचं. हा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी लगेचच शिजवायला ठेवणार आहे. तर याच्यावरती आता झाकण ठेवूयात आणि सत्तर टक्के चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं. तर अर्धा किलो मी तांदूळ घेतलेले आहेत, एक किलो चिकन होतं. एक ते दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात.
थोडंसं चिकन शिजेपर्यंत मध्ये मध्ये एक ते दोन वेळा हलवून घ्यायचं.
तर हे पहा, चिकन आता सत्तर टक्के शिजलेलं आहे. गॅस मी आता बंद करणार आहे. तांदूळ सुद्धा आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थोडासा खडा मसाला यामध्ये ऍड केला, दोन ते अडीच चमचे यामध्ये मीठ घालायचं. झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घ्यायची. तर पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ ऍड करूयात.
हवं तर या पाण्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूप ऍड करू शकता, यामुळे भात सुद्धा एकदम मोकळा मोकळा शिजतो. आता यावरती झाकण ठेवून सत्तर टक्के भात आपल्याला शिजवून घ्यायचा.
तर दहा मिनिटे मंद आचेवरच हे तांदूळ मी शिजवून घेतले. तर हे पहा, पूर्णपणे हा भात शिजलेला नाही, भात मऊ झालेला नाही, पण एक शीत बोटाने तोडल्यानंतर पटकन तुटतोय. गॅस बंद करून लगेचच हा भात एका जाळ्यामध्ये काढून घ्यायचा. उरलेलं पाणी पीठ भिजवण्यासाठी वापरू शकता.
मंद आचेवरच ही बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हा छोटा बर्नर आहे त्यामुळे मी याच्यावरतीच बिर्याणी शिजत ठेवणार आहे. तर गॅस बंदच आहे आणि हे चिकनचं जे भांडं आहे ना ते मी याच्यावरती ठेवलं. लक्षात ठेवा, गॅस बंदच आहे. आता याच्यावरती पहिली लेअर करून घेऊया.
सगळ्या बाजूनी एकसारखी भाताची लेअर करून घ्यायची.
एक लेअर याची करून झालेली आहे. आता यावरती एक ते दोन चमचे तूप घ्यायचं.
शक्यतो तूपच वापरायचं म्हणजे चवीला सुद्धा चांगली बनते.
थोडासा बिर्याणीचा मसाला सुद्धा घेतला. केशरचं दूध थोडंसं याच्यावरती घ्यायचं. आता कोथिंबीरीची पेस्ट यामध्ये आपण ऍड केलेली आहे, त्यामुळे पुन्हा कोथिंबीर घालायची तशी गरज नाही. हवं असेल तर तुम्ही ऍड करू शकता. बिर्याणीचा इसेन्स जरी असेल ना तरी तो सुद्धा वापरू शकता. दुसरा लेअर करून घेऊयात. तर दुसरा सुद्धा लेअर मी करून घेतलेला आहे. आता यावरती दोन ते तीन चमचे तूप ऍड केलं. तूप कडेकडेनं सोडायचं म्हणजे बिर्याणी कुठेही खाली लागत नाही. केशरचं सगळं दूध आता यामध्ये ऍड केलं. थोडासा बिर्याणीचा मसाला सुद्धा ऍड केला. झाकण ठेवायचं. शक्यतो मंद आचेवरच बिर्याणी शिजवून घ्यायची म्हणजे अगदी परफेक्ट शिजते, खाली लागत नाही. झाकण ठेवलेलं आहे. तीस मिनिटे बिर्याणी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर हे भांडं थोडंसं थंड झाल्यानंतरच याच्यावरचं झाकण काढायचं. तीस मिनिटे हे आता शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं हे आता थंड झालेलं आहे, याचं झाकण काढूयात.
आता याला चांगली वाफ मिळालेली आहे, त्यामुळे भात सुद्धा चांगला फुललेला आहे.
तर हे पहा, अगदी अर्ध्या तासातच आपली झटपट बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तर कमी वेळेमध्ये बिर्याणी जर बनवायची असेल ना तर ही पद्धत नक्की वापरा. मॅरिनेट करायची गरज लागत नाही किंवा जास्त मसाले सुद्धा ऍड करायची गरज लागत नाही.
रेसिपी नक्की बनवून पहा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.